हे चंद्रपुरातील प्रसिद्ध मंदिर माता महाकाली मंदिर आहे. हे चंद्रपुरातील प्रसिद्ध असं अंचलेश्वर गेट आहे आणि इथे किल्ला आणि मंदिर पण बांधलेलं आहे. राजा खांडक्या बल्लारशाह यांना झालेला त्वचारोग हा येथील कुंडातील पाण्याने बरा झाल्यामुळे त्यांनी येथील जंगलतोड करून इथे किल्ला, मंदिरे बांधली आणि इथे एक गाव वसवले आणि त्याचेच नाव चंद्रपूर असे ठेवण्यात आले. कर्तबगार राणी हिराई हिने या मंदिराचे बांधकाम केलेले आहे. या मंदिरावरील शिल्प बघून पर्यटक अगदी अवाक होऊन जातात. अतिशय सुंदर असं मंदिर आपणास इथे पाहावयास मिळते. इथे असलेल्या शिवमंदिरामुळे महाशिवरात्रीला व चैत्र महिन्यात इथे लोकांची अमाप अशी गर्दी असते. या ठिकाणी राजा वीरशहा व राणी हिराई यांची समाधी इथे बांधलेली आहे. त्याचप्रकारे इथे बरेच पुरातन बांधकाम आणि त्यावरील शिल्प आपणास इथे पाहावयास मिळते. पुरातन काळातील शिल्पकलेचे विविध नमुने या ठिकाणी आपणास नक्कीच आपले डोळे दिपवून टाकतात. हे अंचलेश्वरचे भव्य दिव्य असे मंदिर इथे बांधलेले आहे. पर्यटक हे पाहून आनंदून जातात. हा किल्ल्यातील पाण्याचा कुंड आहे. त्याचप्रमाणे इथून भुयारी रस्ते सुद्धा चंद्रपुराच्या बाहेरपर्यंत निघत असतात. पाचशे वर्षापूर्वीचं अंचलेश्वर मंदिर अजूनही आपणास जसेच्या तसे पाहावयास मिळते. चंद्रपुरातील एक महत्त्वाचं प्रेक्षणीय स्थळ म्हणजे doctor A P J Abdul Kalam निसर्ग उद्यान चंद्रपूर यांचं हे भव्य दिव्य असं प्रवेशद्वार पाहून येणारे व्यक्ती अगदी आनंदित होतात. प्रवेशद्वाराच्या आत प्रवेश करताच सुंदर असं सौंदर्यीकरण इथे आपणास पाहावयास मिळते. प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यानंतर इथे भव्य दिव्य असा doctor A P J Abdul Kalam यांचा पुतळा बांधलेला आहे. हे या गार्डनमधील बटरफ्लाय गार्डन आहे. या ठिकाणी विविध प्रकारचे फुलपाखरे आपल्याला पाहावयास मिळतात.
या ठिकाणी मुलांच्या मनोरंजनासाठी विविध प्रकारचे झोपाळे, सौंदर्यीकरण, पूल आणि बगीचा असं सुंदर असं सौंदर्यीकरण केलेलं आहे. छोटे छोटे तलाव, विविध प्रकारचे वृक्ष, औषधी वनस्पती, फुलांच्या बागा असे अनेक प्रकारचं विद्यार्थ्यांचं मन हेलावून टाकणारं सौंदर्यीकरण या ठिकाणी केलेलं आहे. या तळ्यातील कमळाची फुलं बघताना मुलं अगदी भान हरवून यात फुलं बघत आहेत. या रानगव्याप्रमाणेच या उद्यानामध्ये विविध प्रकारच्या जंगली प्राण्यांच्या प्रतिकृती इथे विविध ठिकाणी स्थापन केलेल्या आहेत. मुलांसाठी विविध प्रकारच्या खेळण्या, झोपाळे या ठिकाणी उपलब्ध आहेत. मुलं यांचा अगदी मनसोक्त आनंद घेतात आणि आनंदून इथून परततात.